देवळा रावळात रमणार श्रद्धावान प्रत्येक मन.
त्या मनामनांना चढला नव्या महाराणीच्या शुभ आगमनाचा आगळा वेगळा रंग.
नवप्रपंचाच्या प्रारंभी मल्हारी मार्तंडाच्या पूजेत अवघे वऱ्हाडी झाले दंग.
उमदा देखणा होळकर पुत्र खंडेराव, पराक्रमी, हौशी, मनस्वी.
चतुर चलाख शिंदे कन्या अहिल्या, सदाचारी सद्गुणी तेजस्वी.
सासरी नव्या महाराणीच्या स्वागतासाठी होळकरांचा भव्य राजप्रासाद आधीरला होता.
छोट्या मालकिणीच्या गृहप्रवेशासाठी सारा मायेचा कुटुंब गोतावळा आतुरला होता.
हा सुनबाई, आता उंबरठ्यावरचं ते धान्याचं माप लाथाड आणि ये घरात.
अगं ये की, थांबलीच कशा पायी, ये.
नाही नाही, आई म्हणते धान्याचे दाणे म्हणजे अन्नपूर्णेचे दूत असतात. ते कुठं पडलेले दिसले तर नमस्कार करून गोळा करायचे, सांडले तर परत भरून ठेवायचे. पण हे तर उलटच, लाथ मारून सांडायचे.
अगं तसं नाही, नवी सून म्हणजे लक्ष्मीचं रूप असतंय बघ. तिच्या पहिल्या पावलाच्या स्वागतासाठी धान्याच्या पायघड्या घालायच्या असत्यात.
अगं अगं अहिल्ये थांब.
का, काय झालं?
नवऱ्याचं नाव घेतल्या बिगर त्याच्या घरात जायचं नसतं. नाव घे अगोदर.
खंडेरावांची अर्धांगी होताच लागली सासरच्या मायेची चाहूल. मराठमोळा उंबरठा ओलांडून माळव्याच्या अंगणात टाकते पाऊल.
निष्पाप, निरागस, निष्कलंक अहिल्याचा पायगुण मोठा भाग्यशाली ठरला.
सरदार मल्हारराव होळकरांच्या कर्तृत्वाचा गडा यथोचित सन्मानानं भरला.
एके दिवशी अचानक दाराशी घोड्याच्या टापा थांबल्या येऊन
पुण्यनगरीहून साक्षात पेशव्यांचा जासूद आला होता थैली घेऊन.
चर्चा करीत वार्ता पेरीत जासूद पाहून लहान मोठी माणसं धावली सारी.
पेशव्यांचं टाकोटाक फरमान आलं म्हटल्यावर घडलंच असणार काहीतरी भारी.
उत्सुकतेनं चहूबाजूंनी जमलेल्या रयतेची दाटी झाली होळकरांच्या घरी.
आनंद वार्ता अशी की मल्हाररावांना बहाल करण्यात आली होती माळव्याची जहागिरी.
नाही. वंदनीय, पूजनीय, अत्यंत पवित्र माळवा. त्याची जहागीरदारी म्हणजे प्रत्यक्ष राष्ट्रलक्ष्मीच्या सेवेचा अधिकार. मग तो मी लक्ष्मीच्याच शुभ हस्ते स्वीकारेन.
म्हणजे कोण?
म्हणजे आमची कुललक्ष्मी अहिल्या.
रणवीर सेनापती मल्हाररावांची मुरब्बी नजर अचूक यशस्वी झाली होती.
ज्ञानबुद्धीची शारदा, धनवृद्धीची लक्ष्मी आणि यशसिद्धीची कालीच त्यांच्या घरी आली होती.
सासरे जहागीरदार मल्हारराव होळकरांनी परिस्थितीचं हेच नेमकं रहस्य हेरलं.
आणि लेकीसारखं प्रेम असलेल्या अहिल्याला कारभारात पुत्रासारखं हाती धरलं.
ती अंकगणित, हिशेब, न्यायदान, युद्धतंत्र, स्वारी, लढाया, करार या ज्ञानानं कणाकणानं सजत होती.
त्याच वेळी चार सासवा आणि दोन नणंदांसह मंदिरात मोठ्या श्रद्धेनं जाऊन आराध्य शंकराला भजत होती.
छे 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 छे, कितीही आग्रह करून मागे लागली तरी अहिल्येला लढाईवर नेता येणार नाही.
का? मला बघायची आहे लढाई आणि खेळायची आहे पण.
<laughs> खेळायची, पण लढाईचं मैदान म्हणजे खेळायचं अंगण नसतं सुनबाई. तिथं बी खेळ असतो, पण जीवावरचा. आणि खेळात लढाई असती ती बी लुटूपुटूची. <laughs>
पण दोन्हीकडं जिंकणं महत्वाचं, पराक्रम करून आपल्या बळावर, नाही का?
द्या, बघितलं का गौतमाबाई तुमच्या सुनबाईंचं धारदार बोलणं?
मग हायच तशी ती तडफदार, कामाला हटत नाही, तशी बोलायला बी ऐकत नाही.
मग सुनबाई कोणाची आहे? पण आपला खंडू कुठं दिसत नाही मोहिमेवरून आल्यापासनं?
अव त्याची स्वारी अजून बी जंगलातच हाय.
त्याचं मन जंगलातून आणि शिकारीतून दरबारात आणि कारभारात केव्हा येणार म्हाळसाकांतच जाणे. पण आपली सुनबाई मात्र त्याच्याच कृपेनं अगदी लाख मिळाली.
वय, आणि तुम्ही बी तिच्या तेज हुशारीला अजून बी अस्सल पाणीदार केलं. आणि पोरगी असून बी तलवार चालवती, दांडपट्टा घुमविती, भाला फेकती, वाऱ्यागत घोडा दौडवती.
नुसतं तेवढंच नाही बरं का गौतमाबाई, जशी आपल्या राज्याची भाग्यानं लक्ष्मी तशीच दरबारात बुद्धीनं सरस्वती आणि रणांगणावर पराक्रमानं महाकाली आहे सुनबाई आपली. मला पक्की खात्री आहे गौतमा, आपली अहिल्या राज्य तर सांभाळेलच, संसार, पती, मुलं बाळ, जबाबदाऱ्या, जोखमा, प्रथा, परंपरा, रिवाज समद सांभाळेल. तिच्या गुणांमुळे आपल्या खंडेरावालाही योग्य मार्ग सापडेल. त्याच्या आमच्या कर्तृत्वाला, गुणांना उजाळा मिळेल. खरंच आपली कुळी धन्य करण्यासाठी तुळजा भवानीनं ही शौर्य भवानी माळव्यातल्या आपल्या घरी पाठवली.
आई कुलस्वामिनी, तुझी मेहर नजर अशीच राहू दे बघ.
काळ सरकत होता. होळकरांच्या राज्यात दुधा तुपाच्या नद्या वाहत होत्या.
मराठी साम्राज्याचा दिवसागणिक होणारा विस्तार दाही दिशा पाहत होत्या.
मालेरावाच्या रूपानं धावत्या हसऱ्या काळानं सुदृढ पुत्राचं वरदान दिलं होतं.
मुक्ताबाई नाव घेऊन राजलक्षण देऊन सुंदर कन्यारत्न जन्माला आलं होतं.
सुनबाईवर संपूर्ण मदार ठेवून मल्हारराव निर्धास्तपणे मोहिमांवर जात होते.
कारण त्यांच्या माघारी चोख राज्यकारभार करणारे अहिल्येचे हात होते.
प्रजामाता अहिल्यादेवींचा प्रख्यात प्रतिष्ठित आदर्श होता न्याय दरबार.
धाक, लाच, वशिले, प्रलोभन यांपासून पूर्ण दूर होता निष्कलंक राज्यकारभार.
गैरवर्तनाला आळा, अनिष्टतेला प्रतिबंध, कर्तव्य पालनाचं अस्सल सत्व म्हणजे सत्व.
स्वैराचाराला अटकाव, अपराधांना वचक, न्यायदानाचं विशुद्ध तत्व म्हणजे तत्व.
बेतालपणाला क्षमा नाही, परिणामांची तमा नाही, बळजोर मुजोरीलाही कठोर शिक्षा.
त्यातच एकदा भर दरबारात आली होती अहिल्येच्या सडेतोड न्यायाची परीक्षा.
अरे चल बाजूला, डोळे फुटलेत का? दिसत नाही कोण आलंय ते? मग गुमान बाजूला व्हायचं. आम्हाला वाट नाही दिली तर तुझी वाट लावीन आजच्या आज, आत्ताच्या आत्ता, इथल्या इथं. बघायचंय.
काय गडबड आहे बाहेर? कोण ओरडतंय? आम्ही काय विचारतोय? भर दरबारात कोण असा गोंधळ घालतंय?
आम्ही प्रत्यक्ष आम्ही आलोय, खंडेराव मल्हारराव होळकर, या होळकरांच्या राजगादीचा एकमेव वारसदार. आम्हाला काय आमच्या दरबारात येण्याची बंदी आहे?
बंदी नाही, पण दरबाराचे काही रीतिरिवाज.
उपदेश नको, मुळीच नको. तुमचा उपदेश नको, सल्ले नको, मार्गदर्शन नको. माळवा रियासतीचे भावी सुभेदार आहोत आम्ही. बायकोकडून शिकवण घेण्याची गरज नाही आम्हाला, आणि हौसही नाहीये तुमच्या दरबारात येण्याची. आम्हाला पाहिजे ते द्या, ते न दिल्याबद्दल या नाकर्त्या दिवाणाला अद्दल घडवा की चाललो आम्ही.
त्यांनी काय केलंय?
दिवाणाला न साजेसं वर्तन, प्रत्यक्ष सुभेदाराची आज्ञा मोडण्याचा गुन्हा दिवाणजीच्या पदावर, आमच्या नोकरीत असूनही आमच्या पुढं माच.
गंगोबा, हे काय ऐकतो आहोत आम्ही? हा काय प्रकार आहे?
इतर आणि प्रश्नोत्तर तुम्ही नंतर करत बसा. अगोदर मला माझा तनखा पाहिजे आणि पाहिजे म्हणजे पाहिजे. आजच्या आज, आत्ताच्या आत्ता, इथल्या इथे.
काय हे दिवाणजी, ही रीत होळकर दरबाराच्या आर्थिक व्यवहाराची? त्यासाठी दस्तूर खुद्द सुभेदारांना यावं लागलं.
सुभेदार म्हणून नाही, आम्ही तक्रारदार म्हणून आलो आहोत. आमची सक्त तक्रार आहे तुमच्या या दिवाणजीबद्दल, तुमच्या दरबाराबद्दल आणि कारभाराबद्दल.
असं मग होळकरांच्या या राजगादीला शोभेल असाच न्यायही दिला जाईल. तक्रार पेश करा.
पुन्हा पुन्हा काय तेच तेच सांगायचंय? आम्ही एका
आपणच आपल्या मुखानं आत्ता बोललेल्या आपल्या पदाची जाणीव ठेवावी. एकदाच सांगायचं किंवा हुकूम द्यायचा असतो सुभेदारांनी. तुम्ही तर केवळ तक्रारदार आहात. मग तक्रारदारानं तीन गोष्टी सांभाळायच्या असतात. आरडाओरडा किंवा आक्रस्ताळेपणा न करता दरबारात योग्य अदबीनं पेश व्हायचं असतं. तोलमोल राखलेल्या भाषेत तक्रार कथन करायची असते आणि झालेल्या अन्यायाबद्दल प्रामाणिक न्यायाची मागणी करायची असते.
ते आत्ता तुम्ही बोललेलं आधीच सगळं द्या सोडून. शेवटचं तेवढं बरोबर. आम्ही मागणीच करायला आलो आहोत. आम्हाला आमचा तनखा पाहिजे.
दिवाणजी, साक्षात धनाच्या बाबतीत कामकाजात एवढी दिरंगाई, तुमच्या हातून एवढी मोठी चूक?
हा, आता बोल म्हणावं.
तुम्हाला पूर्ण कल्पना आहे गंगोबा, मामांजी असोत किंवा आम्ही असो, आमच्या सकट कोणाच्याही बाबतीत हिशोबात किंवा देण्या घेण्यात एकाही पैशाची कुचराई खपवून घेतली जात नाही म्हणून.
हा, या आता उत्तर द्या उचकटा थोबाड.
आपला गैरसमज होतोय महाराणी. कारभारात कोणतीही कसूर झालेली नाही आहे.
म्हणजे
दरबारच्या नियमाप्रमाणे निश्चित झालेली तनख्याची सर्व रक्कम सुभेदार सरकार खंडेरावांना चोख वेळेवर रोख अदा करण्यात आलेली आहे.
हे ते बाकीचं सांगू नको.
रक्कम अदा झाली आहे?
हो, अगदी वेळच्या वेळी.
मग हे तनखा का मागतायत?
आमचा तनखा आहे, आम्ही केव्हाही मागू, नोकरांनी तो दिला पाहिजे.
आपण प्रत्यक्षच पाहावं. तनखा पावल्याबद्दलची त्यांची रीतसर स्वाक्षरी सुद्धा आहे महाराणी. त्यांना आता हवा आहे तो पुढच्याही महिन्याचा तनखा.
हे दिवाण, आपल्या अवकातीनं राहा. आमच्या दौलतीचा मालक नाही झाला तू. हुकमाचा ताबेदार आहेस आमच्या हुकमाचा ताबेदार. या कमरेला तिजोरीच्या किल्ल्या असल्या तरी ती तिजोरी आमची, होळकरांची आहे. आम्हाला हिशोब दाखवतोस? आम्हाला?
थांब, तुझा हिशोबच करतो आता. आमचेच पैसे आम्हाला देतो म्हणजे उपकार करतो काय तू? का तुझ्या बापाचे पैसे मागतोय आम्ही?
सरकार!
अरे हा घे तुझा हिशोब.
खामोश! पुण्यात कोणीही असो, होळकरांच्या न्यायाच्या गादीचा अपमान कदापि सहन केला जाणार नाही.
आमचं म्हणणं असं आहे,
ते आम्ही ऐकलंय. आता आमचा निर्णय तुम्हाला ऐकावा लागेल.
मला पत्नीचा निर्णय पतीनं ऐकायचा.
नाही, बदलणाऱ्या भूमिकांचं आम्हालाही भान आहे. आता आम्हाला फक्त एवढंच कळतं की तुम्ही पती नसून एक तक्रारदार प्रजाजन आहात आणि मी पत्नी नसून होळकर रियासतीची न्यायाधीश आहे. माझ्याकडे या राज्यकारभाराची सूत्र विश्वासानं सोपवणाऱ्या सासऱ्यांशी निष्ठावंत राहणं हे माझं कर्तव्य आहे. आणि या सगळ्याचा विचार करून तुम्ही केलेली मागणी पूर्णपणे गैर आणि पूर्ण न करण्यासारखी आहे.
अहिल्या, तू तुम्ही मला नाही म्हणत आहात?
तेही एकदा नाही, चार वेळा म्हणते. राज्याचा कोष प्रजेच्या धनातून भरत असल्यामुळे राजा त्याचा मालक नाही. कोणी सुभेदार झाला म्हणून मनाप्रमाणे उधळपट्टी करण्याचा त्याला हक्क नाही. आपणच केलेले कायदे आणि सुव्यवस्थेचे नियम कोणीही पायदळी तुडवायचे नाही. हातात सत्ता आहे म्हणून कोणीही कसलाही गैरफायदा घ्यायचा नाही. या सगळ्याचा विचार करून तुम्हाला नियमांची चौकट मोडता येणार नाही आणि तुम्हाला पुढच्या महिन्याचा तनखा नाही.
पण मला
अजून पूर्ण झालेला नाही. दिवाणजी, होळकरांच्या राजगादीसमोर भर दरबारात.